Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. पोलिसांनी घालून दिलेल्या नियमांचा भंग करत मोर्चात जोरदार घोषणाबाजी करून हुल्लडबाजी केल्याप्रकरणी MIM पक्षाचे शहराध्यक्ष फारूक शाब्दी यांच्यासह अनेकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर बाजार पोलीस ठाण्याचे हवालदार देशमुख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून MIM शहराध्यक्ष फारूक शाब्दी, माजी नगरसेवक रियाज हुंडेकरी, माजी नगरसेवक गाजी जहागीरदार, सलीम सय्यद, कमरुल शेख, रुसुल पठाण, अबू हुसेन सय्यद, पालेखान पठाण, हरीश कुरेशी, रमीज सय्यद यांच्यासह इतर कार्यकर्त्यांच्यावर कलम 143, कलम 147, कलम 188, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान प्रतिबंधक कायदा 1984, कलम 3 व महाराष्ट्र पोलीस अधिनियम 135 प्रमाणे गुन्हे दाखल झाले आहेत. प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल अपशब्द काढणाऱ्या भाजप प्रवक्त्या नुपूर शर्मा व नवीन जिंदाल यांना अटक करण्याच्या मागणीसाठी MIM पक्षाचे शहराध्यक्ष फारूक शाब्दी यांनी सोलापुरातील सर्व मुस्लिम बांधवांना मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार हजारोंचा जनसमुदाय या मोर्चात उसळला. मोहम्मद पैगंबर यांच्या अस्मितेबद्दल असणारा हा मोर्चा शांततेत निघेल अशी अपेक्षा होती. मात्र या मोर्चात हुल्लडबाजी झाली, मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी झाली, गोंधळही झाला. पोलिसांनी घालून दिलेल्या नियमांचा भंग केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.